ओल्या हरभऱ्याच्या डाळीचं पिठलं तयार झाले. हरभऱ्याची डाळ छान भिजलेली आहे, 2-1 तास तरी भिजली चांगली. आता मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेते. पाणी नाही टाकायचं आधी, तशीच बारीक करून घ्यायची, म्हणजे छान बारीक होती बारीक. आता करून घेते मी बारीक. तुम्हाला चमच्याने दाखवतं, असं बारीक करायची, असं दाखवते बघा किती बारीक करायची. अशी बारीक करायची म्हणजे छान पिठलं होतं. हिरवी मिरची 4 घेतलेत आणि कोथिंबीर आता बारीक करून घेते ते. तेल घेते ओतून कढईत, जरा तेल जरा जास्तच लागतं थोडं पिठल्याला. जिरे, मोहरी, थोडासा हिंग आणि कांदा. या दिवसात तर खूप छान टेस्टी लागतो. कांदा चांगला थोडासा लाल होतोपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजत भाजत तुमच्याबरोबर बोलते. आता कांदा भाजत आलेला आहे. हे पिठलं प्रवासात जाताना खराब होत नाही, 2 ते 3 दिवस चांगलं राहतं. चांगलं परतलं ना त्याला परतायला पण खूप लागतं वेळ, मग प्रवासात पण खूप चांगलं असतं खरं हे पिठलं न्यायला. ओल्या डाळीचं पिठलं भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीवर नाही खायचं, ज्वारीच्या भाकरीबरोबर छान लागतं. कांदा भाजलेला आहे. कांदा भाजून झाल्यानंतर थोडीशी हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर बारीक केलेली, ती पण चांगली जरा तेलात परतून घेते. मिरची भाजली म्हणजे त्याचा तिखटपणा चांगला कांद्यामध्ये हे उतरतो ना, छान लागतो मग. आता मिरची झाली भाजून, थोडीशी हळद टाकून घेते. हळद पण मिक्स करून घेते. आणि आपण आता हे पीठ केलं ना डाळीचं मिक्स केलेलं ओल्या डाळीचं, ते ओतून घेते. चांगलं हलवून घेते. चवीनुसार मीठ आणि आता चांगलं परतून घ्यायचं. हे मनानं घट्ट होतं परत शिजल्यावर.
थोडंसं बाजूने तेल टाकून घेते, म्हणजे छान परततं. त्याला तेल थोडं जास्त लागतं दुसऱ्या पिठल्यापेक्षा. थोडीशी कोथिंबीर घालते अजून. चांगलं हलवून 2 ते 3 वेळा चांगली वाफ येऊन द्यायला लागते. छान होतं, सुंदर होतं पिठलं. ह्या दिवसात थंडीत खाऊ वाटतं ना भाकरीबरोबर. असं घट्ट होत झालं बघा, घट्ट व्हायला लागले. अजून घट्ट होणार हे, शिजत येईल तस तस तसं. तर झाकून ठेवते मी. आता घट्ट व्हायला लागले. एक वाफ आली, अजून 1 ते 2 चांगली वाफ येऊन देते. अजून थोडंसं तेल टाकून घेते चमच्याने कळणी, म्हणजे छान सुट्ट मोकळं होतं, फडफडीत पिठलं. 2 ते 3 वेळा चांगली वाफ येऊन दिलेली आहे. चांगलं शिजलेलं आहे पिठलं. हे बघा, शिजलं कसं ओळखायचं, हे बघा हाताला चिटकत नाही अजिबात, शिजलेलं आहे पिठलं.
हरभऱ्याची डाळ 2 तास भिजवून जे पिठलं केलेलं आहे ना, त्याचं सुंदर असं मस्तपैकी टेस्टी पिठलं तयार झालेलं आहे. 2 तास हरभऱ्याची डाळ भिजवून वाटून जे पिठलं केलेलं आहे ना, ते इतके टेस्टी आणि सुंदर झालं आहे. सोबत कांदा कोथिंबीर पेरली. तुम्ही पण ज्वारीच्या भाकरीवर पिठलं खायला या. असं खूप टेस्टी पिठलं आवडलं असलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ओल्या हरभऱ्याच्या डाळीचं पिठलं तयार झाले.